कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम. धरणात शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणीसाठा. धरण ब्याऐंशी टक्के भरले. सांडव्यावरून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सुरू. कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर वाढला असून धरणात शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण ब्याऐंशी पॉईंट सतरा टक्के भरले असून धरणात सध्या चव्वेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे साडेदहा फुटावर स्थिर करण्यात आले असून सांडव्यावरून पन्नास हजार क्युसेक विसर्ग तसेच पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग असा एकूण बावन्न हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक वाढल्याने धरणातून पन्नास हजार क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एक्क्याण्णव, नवजा परिसरात चौऱ्याहत्तर तर महाबळेश्वर परिसरात एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून बावन्न हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.